श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांना माहिती आहे श्रावण महिना सुरू झाला आहे. आपण श्रावण महिन्यामध्ये भरपूर सेवा करणार आहोत. आपल्याला आता ज्यांना कोणाला स्वामींचे 11 गुरुवार 9 गुरुवार करायचे असेल ते कसे करायचे, कधी करायचे, काय नियम अटी आहेत, ते सर्व आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. तुम्हाला स्वामींचे 11 किंवा 9 गुरुवार करायचे, संकल्पयुक्त करायचे असेल तर त्या सगळ्यात पहिले तुम्ही स्वामींच्या मठात नारळ खडीसाखर घेऊन जावा. तुमची काय इच्छा असेल, तुम्ही कशासाठी करता ते सांगा आणि स्वामींना तो नारळ अर्पण करा, खडीसाखर अर्पण करा. आणि मग गुरुवारपासून तुम्ही संकल्पयुक्त संकल्प म्हणजे तुम्ही पारायण करायचे संकल्पयुक्त करा, त्यामुळे संकल्प घेऊनच पारायणाला सुरुवात करा. ज्या जॉबला जाणाऱ्या बायका आहेत, कारण काही वर्किंग वुमन, काही काहींना घरून पण वर्क फ्रॉम होम पण करतात, त्यांना वेळ नसतो, त्यांनी काय करा, त्यांना जमेल तसं कधी करा. तुम्ही सकाळी 4ला केलं तरी चालेल, 6ला केलं तरी, संध्याकाळी 7ला केलं तरी चालेल. असं नाही की तुम्ही ह्या टायमालाच करा, ह्या टायमाला करा, असं काही नाही आहे. तुम्हाला जसं जमेल तुमची तुम्ही तशी सेवा करा. सेवा काय आहे, सोपी आहे. तुम्हाला काय करायचं आहे, काही नाही, फक्त जास्तीत जास्त तुम्हाला काय करायचं आहे, एक चौरंग मस्त काही मांडायचं आहे. तिथे तुम्ही सकाळी केलं तरी चालेल, असं आहे की तुम्ही संध्याकाळीच करा, तुम्ही जशा तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा. जास्त अवघड नियम नाहीत आणि जास्त अवघड टेन्शन घेण्यासारखं पण नाही, कारण स्वामी आणि फक्त 12 ते 12:30 मध्ये आपल्याला पूजा नाही करायची, आपल्या सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे. हां, आणि रात्री 7 नंतरही तुम्ही मांडणी वगैरे करू नका, 7च्या अगोदरच करा, खूप उशिरा पण करू नका. फक्त हां, तुम्ही सेवा करू शकता, पण मांडणी त्याच्या अगोदरच करा. प्रदोष काळामध्ये वगैरेच मांडणी करा, खूप छान आहे, किंवा पहाटे करा तरी चालेल. मांडणी काय करायची, एक फक्त तुम्ही तुमची जी लादी वगैरे असेल ती स्वच्छ पुसून घ्या. तिथे तुम्ही छान रोज आपलं गुरुवारची आपण लादी पुसत नाही हे मला माहिती आहे, पण जिथे आपण फक्त पूजा मांडणार आहे तिथे आपल्याला लादी पुसायची आहे. तेवढी जागा तुम्ही पुसून घ्या स्वच्छ, थोडंसं गोमूत्र टाकून ती जागा स्वच्छ पुसून घ्या. तिथे एक चौरंग ठेवा, चौरंगावरती किंवा पाट असेल पाट ठेवला तरी चालते. मस्त छान रांगोळी काढा, स्वस्तिक काढा, स्वस्तिकवरती हळदी कुंकूही टाका. सोबत मग तुम्ही चौरंगावरती तुमच्याकडे जो ब्लाऊज पीस असेल किंवा लाल कपडा असेल काही असेल ते तुम्ही त्याच्यावर टाका. तुमच्याकडे स्वामींचा फोटो असेल तर खूप छान पैकी त्याला पुसा, त्याला गुलाबजलनी पुसा किंवा गंगाजलनी पुसा, त्याला तुम्ही त्याचा गंध वगैरे अष्टगंध वगैरे लावा, हार घाला. तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर हिना अत्तरही लावा, चालेल. आणि त्यांना तिथे ठेवा, ती फोटो तिथे ठेवा. जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर तुम्ही पाण्याने अभिषेक केला तरी छान आहे. श्री स्वामी समर्थ म्हणून 11 वेळा म्हटलात, 108 वेळा म्हटलात तरी चालेल. श्री स्वामी समर्थ त्याचा अभिषेक करा त्यांना मूर्तीला. मूर्ती मग तिथे चांगल्या मूर्तीला अष्टगंध हिना अत्तर लावा, त्यांना फुलं हार जे तुमच्याकडे अवेलेबल असेल ते वाहा. असं नाही की तुम्हाला हीच फुलं पाहिजे ती फुलं, कोणतीही फुलं असतील तुमच्याकडे अवेलेबल ती फुलं तुम्ही वाहा त्यांना आणि तिथे ठेवा. तिथे तुम्ही तिळाचा तेलाचा दिवा लावला तरी चालेल, शुद्ध गाईचा घीचा दिवा लावला तरी चालेल, तुमची मर्जी. असं काही नाही की ह्याचाच लावा त्याचा, फक्त हा दिवा लावताना दिव्याखाली थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्याच्या हळदी कुंकू टाकून दिवा लावा. समय लावायची असेल तर समय लावू शकतो दोन्ही बाजूनी, तुमची इच्छा. असं काही नाही की तुम्ही दिवाच लावा, तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करा, जागा असेल तसं हिशोबाने तुम्ही करा.
तुम्हाला तिथे ती मूर्ती वगैरे ठेवायची आहे, मग तिथेच तुम्ही त्यांना नैवेद्य ठेवायचा आहे. स्वामी तुमच्या खडीसाखर असेल, गूळ असेल, दूध असेल, तुम्ही तो नैवेद्य म्हणून ठेवा. फळ असेल एखादं तुमच्याकडं तर फळ म्हणून नैवेद्य म्हणून ठेवा. आणि स्वामी समोर बसूनच तुम्हाला एक पूर्ण स्वामी समर्थांची पूर्ण एक पूर्ण पाठ करायचा आहे. म्हणजे 21 अध्याय तुम्हाला वाचायचे, एका बैठकीतच वाचायचे, पण ते एवढंच आहे. एका बैठकीमध्ये तुम्ही ते खूप नाही 1 तास तुम्हाला लागेल. एका बैठकीमध्ये तुम्ही स्वामी सारामृत एकदा वाचा पूर्ण. सोबत तुम्हाला 11 माळी जप करायचे श्री स्वामी समर्थांच्या, 11 तारक मंत्र करायचा आहे. जर तुम्हाला एका बैठकीत हे सगळं नाही करता येत, तर फक्त सकाळी तुम्ही 11 माळी जप करा चालेल. तुम्ही दुपारी तुम्ही जेव्हा मांडणी करणार तेव्हा तुम्ही स्वामींपुढे बसून तुम्ही पूर्ण पोथीचं पूर्ण पाठ करा, 101 1 ते 21 पूर्ण पाठ करा चालेल. आणि संध्याकाळीपर्यंत 11 तारक मंत्र म्हणा तरीही चालेल, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही चालेल. ज्यांना उपास जमत नाही, काही लोकांना उपास जमत नाही, ॲसिडिटी होते, त्रास होतो किंवा प्रेग्नेंट आहे 2-3 महिने काय झालं असेल तर असं असेल तर तुम्ही उपास नाही धरला तरी चालेल आणि असेच गुरुवार जरी केले तरी चालेल. कारण स्वामींना तुमची भक्ती बघायची, तुमचं आतलं अंतःकरण बघायचं आहे. तुमचा ते तुम्ही स्वतःच्या पोटाला मारून उपाशी राहून किती करताय माझ्यासारखे, हे स्वामी नाही बघत कधी. स्वामी तुमचं अंतःकरण बघतात. हे नाही की तुम्ही तुमच्या पोटाला मारताय, उपाशी राहताय मग ते स्वामी तुम्हाला पावणार आहे, असं काही नाही आहे. त्यामुळं जर तुम्हाला उपास जमत नसेल तर तुम्ही उपास नका धरू. हां, ज्यांना उपास धरायचे आहेत, हा धरायची इच्छा आहे, मग त्यांनी खिचडी, वरायचा तांदूळ म्हणजे बर्गर खा, फळं खा, दूध प्या, हे करून तुम्ही उपास धरला तरी चालेल. आणि संध्याकाळी 7च्या नंतर तुम्हाला स्वामींना नैवेद्य दाखवायचा. नैवेद्य काय दाखवायचं? डाळ, भात, भाजी, चपाती जे तुम्ही घरात करणार आहात ते नैवेद्य दाखवा. स्वामींना असं काही नाही की हीच भाजी पाहिजे तीच भाजी पाहिजे असं काही नाही. तुम्ही जे करसाल आवडीने, जसं आपण ते तुम्ही स्वामींना नैवेद्य दाखवा. तुम्ही काहीही करा, म्हणजे तुमचा नैवेद्य काय असेल, भाजी भाकर जरी असेल तरी स्वामी चालतात. असं काही नाही स्वामींना हेच पंचपक्वान्न पाहिजे असं काही नाही. फक्त स्वामी तुमची भक्ती आणि तुमचं प्रेम बघतात. नैवेद्यावरून हे आठवलं, आम्ही एक किस्सा ऐकला होता. जेव्हा आम्ही केंद्रात गेलो तेव्हा एक किस्सा ऐकला. तेव्हा एक म्हणजे जे आपले मार्गदर्शन करायला येतात, तुम्हाला माहिती, मार्ग केंद्रात गेले, आरतीला गेलं की मार्गदर्शन करायला येतात, त्यांनी एक किस्सा सांगितला. त्यांनी काय सांगितलं, म्हणजे इथला नाही, महाराष्ट्रात नाही, महाराष्ट्राच्या बाहेरचा आहे. त्यांनी सांगितलं एक स्त्री होती, गरीब घरातली होती, ती तिच्या नवऱ्याला विनाकारण म्हणजे चुकी नसताना जेलमध्ये टाकलं होतं आणि त्याला जामीन मंजूर नव्हता होत. तर तिला कोणतरी सांगितलं तू स्वामींची सेवा कर. तर ती त्या केंद्रात आली होती. तिने त्या तिथल्या ज्या होत्या सेवेकरी कोण होत्या त्यांना विचारलं की मला स्वामींना नैवेद्य दाखवायचा तर मी काय दाखवू. तर त्यांनी खूप मोठी लिस्ट सांगितली. तर ती बाई रडायला लागली तिथे, ती रडायला लागली. मग ते जे होते दादा जे आम्हाला सांगायला आले मार्गदर्शन करायला, तर दादांनी त्याला विचारलं काय झालं ताई, तुम्ही काय रडताय? तर ती बोलली भाऊ आमची परिस्थिती तशी नाही आहे, म्हणजे आम्ही आज रेशनचे तांदूळ आणून खातोय, एक टाइम खातो ते एक टाइम खात नाही, कारण मिस्टर जेलमध्ये गेलेत, नवरा माझा जेलमध्ये असल्यामुळे आम्हाला खाण्यापिण्याची पूर्ण वांदे झाले, म्हणजे गरीब परिस्थिती होती तिची, खूप मोठी नव्हती.
विनाकारण त्यांना फसून आतमध्ये जेलमध्ये टाकले चुकीच्या आरोपामुळे आणि त्यांना जामीन पण मंजूर होत नाही. त्यामुळे आम्ही चारी बाजूने अडकले, आमची परिस्थिती नाही, आम्ही रेशनीचे तांदूळ आणून खातोय. तर त्या दादांनी सांगितलं त्यांना, तुमच्याकडं काय आहे, तुमच्याकडं जे काय असेल, रेशनचे तांदूळ असेल, मीठ मिरची असेल, भाजी भाकर असेल, जे काय तुमच्या श्रद्धेप्रमाणे तुमच्या प्रेमाने जे काय तुम्ही आणसाल स्वामींना नैवेद्य, तो तिथं आणून दाखवा तुम्ही केंद्रात. मग त्या ताईंनी तेच केलं. तिने तिच्याकडं भात वगैरे काय होता, भाजी, तिने तो नैवेद्य आणून स्वामींना दाखवला आणि तिच्या 8 दिवसानंतर तिच्या नवऱ्याला जामीन मंजूर झाला, 8 दिवसानंतरच. आणि तिनेच फोन करून दादांना सांगितलं की माझ्या मिस्टरांना जामीन मंजूर सांगितलं. तिने म्हणजे त्यांच्याकडून नंबर घेतला त्या दादांकडून की तुमचा नंबर वगैरे द्या, मला काही गरज पडली तुम्हाला मी विचारेन. कारण त्या समोरच्या ताईंनी त्यांना रिस्पॉन्स चांगला दिला नव्हता, मग त्या दादांनी चांगला रिस्पॉन्स दिला, त्यामुळे ती दादांना फोन करून तिने विचारलं. दादांनी छान मार्गदर्शन तिला केलं आणि तिने त्याला कॉल करूनही त्यांना सांगितलं की माझे मिस्टर सुटले, हे तिने सांगितलं. म्हणजे स्वामींनी काय बघितलं, तुमचं नैवेद्य नाही बघितलं की तुम्ही नैवेद्याला पंचपक्वान्न ठेवलेत का पण 51 पक्वान्न ठेवलेत, हे नाही बघितले. स्वामींनी तुमचे अंतःकरण बघितले, स्वामींनी तुमची सेवा बघितली, स्वामींनी तुमचं प्रेम बघितले. स्वामींना फक्त तुमचं तेच हवंय, स्वामींवर विश्वास हवाय. म्हणजे आहेत ते, मला काळजी नाही, ते सगळं तेच करणार आहे. जेव्हा तुमच्या तोंडातून हे शब्द यायला सुरुवात होतील ना, तेव्हा तुम्ही तुमचं सगळं म्हणजे चांगलंच आहे म्हणेन मी, म्हणजे तुम्हाला कशाची चिंताच नाही आहे. त्यामुळे तुम्ही फक्त त्या गोष्टीकडे लक्ष द्या, तुमचं टार्गेट तुमचं काय आहे, तुम्हाला काय करायचं त्याच्याकडे लक्ष द्या. आणि तुमची सेवा, फक्त तुम्ही सेवा मनापासून प्रेमाने करा, हे महत्त्वाचं आहे. हे त्यासाठी मी आता हा विषय वेगळा झाला होता, पण तुम्हाला एक सांगितला अनुभव, त्यासाठी सांगते. नैवेद्य वगैरे हा नसेल, कधी अडचणी असतात, घरचे परवानगी देत नाही, काही काहींना घरचेही परवानगी देत नाही की तुम्ही करू नकोस असं तसं. त्यामुळं घरचे जरी विरोधात असले तरी आपली सोपी तुम्हाला मांडणी जरी करता येत नसेल, समजा घरच्यांचा विरोध आहे, मांडणी करून देत नाहीये, तुमचे जिथे स्वामींचा फोटो आहे तिथे तुम्ही त्यांची पूजा करा, त्यांना सांगा मी पारायण 11 गुरुवार करते, 9 गुरुवार करते. तुम्ही त्यांना संकल्प करा. संकल्प कसा करायचा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. थोडंसं पाणी घ्यायचं, त्यात थोडेसे तांदूळ टाकायचे, एक फूल टाकायचे, आपली जी काही गोत्र आहे आपलं नाव घ्यायचं, आपलं गोत्र कश्यप गोत्र म्हणायचे, नसेल माहिती कश्यप गोत्र म्हणा, ते पाणी सोडा. नंतर 3 वेळा घ्यायचे, ओम माधवाय नमो, ओम नारायण ओम केशवाय नमो म्हणून पाणी सोडायचे खाली आणि एकदा आचमन करायचे. असं करा तुम्ही, तुमचं काही अडचण येणार नाही, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. सगळं छानरित्या करा. परत आपल्याला 4 महिने मांसाहार करायचा नाही, कारण आपले गुरुवार हे, कारण आपले मासिक धर्म वगैरे येतात, त्यामुळे आपल्याला गुरुवार 11 गुरुवार करण्यासाठी 4 महिने लागतात, त्यामुळे तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. सोबत काय करायचं तुम्हाला, तुम्हाला ब्रह्मचार्य गुरुवारच्या दिवशी फक्त ब्रह्मचर्य पाळायचे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही उपवास करणार आहात, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करताय, तर तुम्हाला त्या दिवशी ब्रह्मचर्य पाळायचे गुरुवारच्या दिवशी फक्त.
बाकी तुमच्या सेवा तर चालूच असणार आहेत आणि तुमचा विटाळा असतो कारण की त्यावेळेस आपण गुरुवारची मांडणी करू शकत नाही, तुम्ही पाठही करू शकत नाही, फक्त म्हणून मानसपूजा करू शकता, ते तुम्ही फक्त करू शकता. त्यामुळे हे तुम्हाला पाळायचं आहे. तुम्हाला एका बेकडीत जमत नाही आहे, लहान मुले आहेत, सासू सासरे ओरडतात, ते काही अडचण असेल, काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही थोडं थोडं करून फक्त पाठ एका वेळेत करा. सकाळी 11 माळी करा, संध्याकाळी तारक मंत्र करा, जसं जमेल तशी तुम्ही सेवा करा. सकाळी 4 वाजल्यापासून करा तर अगदी 10 वाजेपर्यंत सेवा करा, काहीही बंधन नाही. फक्त मनापासून प्रेमाने करा, अंतकरण गोड ठेवा. आणि हां, एक नक्की, जेव्हाही तुम्ही पारण्याला बसाल तेव्हा कंपल्सरी साडी किंवा ड्रेस घाला. मॅक्सीवर प्लीज बसू नका भगिनींनो, साडीवर बसा आणि डोक्यावर नेहमी ओढणी किंवा पदर घेत जावा. कारण का असतं, राहूचा प्रभाव असतो आपल्या डोक्यात, त्यामुळे का आता आपण पूजा करताना आपलं मन इथे तिथे खूप भटकतं. त्यामुळे आपण नेहमी जे देवाची पूजा करताय, कोणती तुम्ही रोजची पूजा सेवा करताय, कोणतीही सेवा करताय, तर डोक्यावर पदर घेऊन करत राहा. सोबत काय, तर ज्यांना नाही 11 गुरुवार 9 गुरुवार करायचे, समजा तुम्हाला नाही करायचे तर फक्त श्रावण सोमवारमधलेच फक्त हे 4 गुरुवार आहेत ते तुम्हाला करायचे तरीही चालेल. तुम्हाला उपवास नाही धरायचे नका करू, फक्त प्रत्येक गुरुवारी एक पाठ वाचा, एक पूर्ण पाठ वाचा. कारण तुमच्या भरपूर सेवा असते, रुद्राभिषेक कोण करते, कोण काय करते, तर भरपूर सेवा करतात स्त्रिया, कोण गुरुचरित्राचे पारायण करते, कोण काय करते. त्यामुळं तुम्ही जर ते तुम्हाला वेळ नसेल, फक्त तुम्ही एक पाठ प्रत्येक गुरुवारी करा. हे श्रावणामध्ये 4 गुरुवार जरी केले तरीही चालेल, असं कंपल्सरी नाही की तुम्ही 11च करा. हां, तुमची काही इच्छा असेल तर तुम्ही ते 11 गुरुवार 9 गुरुवार संकल्पयुक्त करा, त्या हिशोबाने तुम्ही करा, तुम्हाला चालेल. फक्त ही सेवा मनापासून मनाप्रमाणे करा आणि नक्की मठात जा. म्हणजे गुरुवारची तुम्ही सेवा करता मग घरातच नाही बसायचंय, मठात जाऊन दर्शन घेऊन या. वेळेत वेळ काढून मठात जावा, ती दर्शन घ्या. कारण की तुम्ही आपल्या घरात तेवढी प्रावित्र्यता नसते, म्हणजे घरात ती एनर्जी नसते. आपण भले आपण आपल्या स्वामींबरोबर बोलतो, गप्पा मारतो, कधी कधी चिडतो, सगळं सांगतो त्यांना आपल्या अडचणी, पण घरात ती एनर्जी नसते जी मठात असते, केंद्रात असते. ती एक त्यांची जे भास तो तिथे निर्माण केला होतो ना, आपल्याला स्वामी बसलेत, बोलतात ते, स्वामींनी हा संकेत दिला, स्वामी हसले माझ्याकडे बघून, स्वामींच्या डोळ्यातून हे दिसतंय, हे आपल्याला ते तिथेच जमतं. त्यामुळे केंद्रात मठात जावं, त्यामुळे नक्की जावा मठात, केंद्रात तिथे जावा, स्वामींना नमस्कार प्रत्येक गुरुवारी करून या. आणि हे तुम्हाला सेवा जशी जमेल तशी तुम्ही सेवा करा. श्री स्वामी समर्थ.